मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सिम्बायोसिस स्किल्स अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीजच्या सहाव्या दीक्षांत समारंभात युवांसाठी महत्त्वाचे संदेश दिले. ते म्हणाले, इंजिनिअरिंग, डेटा सायन्स, मॅनेजमेंट सारखी कौशल्य शिकणे आवश्यक आहे, पण आनंदी राहणं आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं हे देखील महत्त्वाचं आहे. फडणवीस यांनी सांगितलं की भारत जगातील सर्वात तरुण देश आहे आणि युवांमध्ये कौशल्य विकासांवर भर दिल्यास भारत महाशक्ती बनू शकतो. ते म्हणाले की दोन हजार सोळा ते सतरा मध्ये स्किल युनिव्हर्सिटी स्थापन करण्याचं स्वप्न अवास्तव वाटत होतं, पण आज कौशल्य विकास क्षेत्र वेगाने पुढे जात आहे. भविष्यात महाराष्ट्र डिफेन्स हब म्हणून विकसित होईल. या क्षेत्रात रक्षामंत्री राजनाथ सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली.
आज आदरणीय राजनाथ सिंगजी यांच्या हस्ते School of Defence and Aerospace Technology चं देखील लॉन्चिंग, त्याचीही सुरुवात हे सिम्बिओसिसमध्ये करण्यात आलेली आहे. आणि म्हणून मी पहिल्यांदा सिम्बिओसिस स्किल अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की एक अतिशय इमर्जिंग सेक्टरमध्ये आज एक नवीन पाऊल या ठिकाणी सिम्बिओसिसने ठेवलं आहे. खरं म्हणजे सिम्बिओसिसमध्ये इंजिनिअरिंग, डेटा सायन्स, मॅनेजमेंट अशा वेगवेगळ्या क्षेत्रातलं स्किल आपल्याला शिकायला मिळतं. पण मला असं वाटतं की एक अजून स्किल थोडं मिसिंग आहे, जे आपण शिकलं पाहिजे, ते म्हणजे आनंदी राहण्याचं आणि आनंद व्यक्त करण्याचं. आणि त्याची पहिली स्टेप काय आहे? त्याची पहिली स्टेप आहे जोरात टाळ्या वाजवणे. Each one of you should clap, because I see that clapping is missing among the students, and it is the best expression on this day to express your joy. So don't clap for me, don't clap for them, clap for yourself.